मित्रांनो, ड्रीपच्या नळ्या साफ करण्यासाठी तुम्ही कशाचा वापर करता, सल्फ्युरिक ॲसिडचा की फॉस्फरिक ॲसिडचा? मित्रांनो, आजपासून एक गोष्ट लक्षात घ्या, शक्यतो जे काही सल्फ्युरिक ॲसिड असतं तर त्याचा ड्रीपच्या नळ्या साफ करण्यासाठी डायरेक्ट शेतामध्ये तरी वापर करू नका. म्हणजे पीक लावलेलं आहे आणि अशा टायमाला तुम्ही सल्फ्युरिक ॲसिड सोडता तर निश्चितच जे काही सल्फ्युरिक ॲसिड आहे तर ह्या आपल्या पिकासाठी घातक असू शकतं. मित्रांनो, पिकाच्या ज्या काही मुळं आहेत किंवा रूट झोन आहे तर तो डॅमेज झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. मग वापर कशाचा करायचा आहे? मित्रांनो, तुम्ही फॉस्फरिक ॲसिडचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के फॉस्फरिक ॲसिड असतं. दीड ते दोन लिटर प्रति एकरासाठी डायरेक्ट जर तुम्ही पीक जरी लावेल असेल तरीसुद्धा तुम्ही एक एकर क्षेत्रासाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून तुम्ही फॉस्फरिक ॲसिड जे आहे तर ते एक एकर क्षेत्रासाठी सोडा. याचा जबरदस्त फायदा म्हणजे एकतर म्हणजे ज्या ड्रीपच्या नळ्या आहेत चोकोप झालेल्या आहेत त्या साफ होण्यासाठी मदत होईल. त्याच्यासोबतच आपल्या पिकाला जास्तीत जास्त फॉस्फरस या अन्नद्रव्याची मात्रा उपलब्ध झाल्यामुळे तुमच्या त्या पिकाची जोमदार वाढ होण्यासाठी सुद्धा जे फॉस्फरिक ॲसिड आहे तर ते तिथं फायद्याचं ठरू शकतं. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, फॉस्फरिक ॲसिड सोडताना इतर त्याच्यासोबत कुठलंही विद्राव्य खत किंवा इतर कुठलंही औषध सोडू नका. प्लेन फॉस्फरिक ॲसिड आपल्याला सोडणं गरजेचं आहे आणि आपल्या जमिनीचा जो काही पी एच आहे तर तो सुद्धा सुधारण्यासाठी फॉस्फरिक ॲसिड तिथं मदत करताना पाहायला मिळेल. धन्यवाद.